नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत दोन जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा जो आहे तो संपूर्ण भारतामध्ये वाढलेला पाहायला मिळाला. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जो द गुजरातचा दक्षिण भाग आहे या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून ही बाष्पयुक्त वाऱ्यांचा भरपूर पुरवठा हा देशभरामध्ये होत आहे. आता या बंगाल अरबी समुद्रामधील जो बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा आहे तो पश्चिम Maharashtra याचबरोबर konkan किनारपट्टीपासून राज्यामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे आज रात्री आणि येणाऱ्या चोवीस तासामध्ये Mumbai, ठाणे, पालघर याचबरोबर नवी Mumbai, क पनवेल, कल्याण याचबरोबर मुरबाड तसेच अलिबाग, पेण या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडणार आहे. याचबरोबर या त्या ठिकाणी वेगवान वारंही वाहण्याची दाट शक्यता. याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टीही जोरदार स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता. येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज रात्री उद्या रात्रीपर्यंत पावसाचा विचार जर केला तर तर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर ठाणे, Mumbai, प पनवेल, कल्याण, उल्हासनगर असेल, शहापूर, वाडा, याचबरोबर घणसोली, रबाळे तसेच Mumbai, दक्षिण Mumbai या भागामध्ये जोरदार वाऱ्यासह मध्यम काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडणार आहे. याचबरोबर उत्तरेकडे जो भाग आहे पालघरचा, वसई, तलसारी, जव्हार, मोखाडा या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग जर विचार जर केला तर मध्यम ते जो अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चं जर पाहिलं तर पश्चिम Maharashtra तील जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये जोरदार पाऊस व कोल्हापूरचा विचार जर केला शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, चंदगड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व जो प पूर्वेकडील जो भाग आहे शिरोळ, हातकणंगले, गडहिंग्लज या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. सांगलीचा विचार केला शिराळामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. याचबरोबर वाळवा, खाना खानापूर, पलूस तसेच मिरज, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. जतचा विचार केला जतमध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार जर केला सोलापूरमध्ये मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता. झाला तर तुरळक, माढा ते करमाळा या भागामध्ये एक दोन ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताराचं जर पाहिलं तर महाबळेश्वर, मेढा, वाई, पाटण, कराड या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर दहिवडी, फलटण या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. पुण्याचा विचार केला तर संपूर्ण घाटमाथ्या भाग लोणावळा, खंडाळा याचबरोबर भोर, पौड, वडगाव, राजगुरू या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर श्री दौंड, शिरूर, सासवड, बारामती हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. नगरचा विचार केला तर नगरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, याचबरोबर संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव, पाथर्डी, राहुरी, नेवासा तसेच अकोले या भागामध्ये जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे व भरपूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामधील नांदेड, हिंगोली, प परभणी, बीड, लातूर, धाराशिव हा संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. जर झाला पाऊस तर एक ते दोन ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडचा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर प खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव याचबरोबर नाशिक या चारही जिल्ह्यामध्ये हलका तो काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. नाशिकचं जर पाहिलं तर पेठ, दिंडोरी, सरगणा, नाशिक, इगतपुरी जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या व मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती याचबरोबर वाशिम असेल, यवतमाळचा बहुतांश भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर वर्धा उत्तर भाग, Nagpur, भंडारा, गोंदिया आणि अतिपूर्वेकडील जो भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. जास्त पावसाची शक्यता विदर्भामध्ये नाही. येणाऱ्या तीन दिवसाचं जर पाहिलं तर येणाऱ्या तीन दिवसामध्ये राज्यामध्ये चोवीस तासानंतर हल पाऊस कमी होईल आणि दोन दिवसानंतर पावसाला परत एकदा सुरुवात होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि नक्की करा. धन्यवाद.